तर कसे आहात मग मंडळी तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे परत एकदा MIDC CHA GAMER चॅनलवरती. तर आपण एक असा गेम खेळणार आहोत की जो अँडवे ॲडव्हेंचर पण आहे, थोडा हॉरर पण आहे, मज्जा पण खूप येणार आहे. आपण एक छोटासा मुलगा म्हणलो आहे, तो त्याची हाईट इतकी आहे की मुंगी पण त्याच्यासमोर मोठी दिसेल. चला तर मग गेम प्लेला सुरुवात करूया. आता पुढं पुढं जाऊ यार आपण, नेमकं लेवल कसे येतं आपल्याला ते बी कळेल. आता पुढं जात राहू आपण, लास्टपर्यंत बघा व्हिडिओला, लय मज्जा येणार या गेममध्ये. ॲडव्हेंचर पण आहे, हॉरर पण आहे. इथून उडी मारायला लागेल वाटतं आपल्याला, खालून तर काही जागा दिसत नाही. बसले यार उडी, मला वाटलं नव्हतं इतकी उंच उडी मारू शकेल तो. आता हे काय, इथून तर जागाच नाही यार. याला वर करून पाहू, वर होतं का नाही. झालं यार वर. आता इथून बसून जायला लागेल आपल्याला हळूहळू पुढं. या साईडला तर आलो आपण. ही नेमकं आहे कोणती जागा यार? त्या दगडांच्या खालीच आहे आपण आणखी बी. आता आलो बाहेर आपण. आता पुढं जाऊन पाहू. इथं तर खूप सारे लोक मेले यार, आपल्या हाईटवालेच दिसत आहे. शूज पण बघा, जेवढ्या म्हणजे आपल्यापेक्षा मोठे पण दिसत नाही ले. म्हणजे इथं सर्व लोक छोटेच वाटतं, छोट्या हाईटवाले. आता पु पुढं जाऊन बघू यार, पुढं काय काय ते. या झाडावर ना त्या साईडला उडी मारायची का? तेच म्हणले जातो कुठे रस्ता. आता इथून जाते का जम? हा यार गेली. उंच उंच उड्या मारू राहिला आपण. या दोरीला नक्की ते बॉक्स लटकेल वाटतं. बरं झालं आपण दोरीच्या वरून उडी मारली. दोरीला थोडा पण धक्का लागला असता ना त्या बॉक्सच्या खाली आपणच चपलो असतो. आता या बॉक्सला काय करायचं यार, धक्का तर देऊन पाहू. हा तिथून चढण्यासाठी या बॉक्सची मदत होऊ शकते आपल्याला. आत्ता लक्षात आलं या बॉक्सचं काय करू शकतो आपण. या बॉक्सला थोडं पहिले पुढं ढकलू, मग मागून ढकलून तिथं नेऊ, म्हणजे याच्यावर चढून आपण त्या साईडला जाऊ शकतो. इकडं तर वडला, आता मागून धक्का देऊ, तिथं लावून घेऊ पहिले, मग जंप मारू. बस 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 झाला. आता याच्यावर चढू आपण आणि मग त्या साईडला जाऊ. अरे सुटून गेला दात. आलो या साईडला तो आलो आपण आता. आता डबल दगडांखालून जायचं बसून. अरे वरून जाऊच शकत नाही ना आपण.
या साईडला पण आलो आपण. अरे मागून काय आलं? अरे मागून तर मोठं झाडाचं लाकूडच आलं गोल गोल फिरत. वाचायला लागेल, वाचायला लागेल, जंप मारायला लागेल यार. वाचलो यार. ते झाडांच्या तिथं नसतं अटकलं ना तर मेलो असतो आपण. पापडावानी डायरेक्ट चपटच झालो असतो. वाचलो कसं. इथून कसं काय जाणार यार, जागाच दिस. वर काहीतरी दोरी दिसते, त्या दोरीला पकडू शकतो आपण तिथून उडी मारून. जर त्या दोरीला लटकलो तर झोका घेऊन त्या साईडला पण जाऊ शकतो आपण. बघू, ट्राय तर करून बघू. हातात आली तर आली यार, हातात तर आली. आता झोका घेऊ थोडा आणि तिकडं जंप मारू, उडी मारू. म्हणजे या साईडला पण आलो आपण उडी मारू. आता इथून कसं काय जाणार आहे? हा बॉक्स खाली येईल म्हणजे याच्यावर उडी मारून त्या साईडला जाऊ शकतो. हे हँडल फिरवायला लागेल आपल्याला आधी, ताकद जास्तच लागते. त्या साईडला वजन पण तसं आहे ना, म्हणून जड जाते थोडं. लवकर जंप मारून त्या साईडला जाऊ, पुरं खाली करायची गरज नाही मग. या साईडला तर आलो आपण आता. आता पुढं जाऊन पाहू. अरे मला वाटलं पूलच आहे, हा पूल तर तुटला आहे पुरा. या दोरीला पाहू यार, साईडनं जागा. हा हाय जागा यार, भेटली भेटली जागा भेटली. आता या फळ्यांनाच लटकून वर जाऊ शकतो आपण. तर वर चढत जाऊ हळूहळू. घाई नाही करायची आपल्याला, नाही तर गेम प्ले सारून जाऊ आपण. इतके लेवल पुढं आलो ना, वापस मागं नाही जायचं. मग हळूहळू थोडं इथून पण जंप मारू खाली. हे शूज कशासाठी लागणार आहे? चला त्या साईडला तर फेकून देऊ. त्या दोरीवाने काहीतरी दिसतंय त्या साईडला दोरी, तिथं फेकायला मज्जा येईल. म्हणजे काही राहिलं विहिलं फसण्यासारखं तर हा शूज फसेल त्याच्यात. ते बघा, अंदाज लावला होता ना मी, तसंच होतं. ते शूज पकडला गेला. वर फेकून पाहू, गेला तर गेला. वर काही जात नाही शूज, जाऊ दे, आपणच जाऊ त्या साईडला. पुढं भेटेल काही ना काही यार. अरे इथून, हां इथून खाली. अरे इकडं तर डेंजर दिसतंय. अरे फसलो यार आपण. इकडे तिकडं पाहत होतो मी, नेमकं आहे काय इथं, काहीतरी वेगळंच दिसत होतं ना ते, त्याच्यातच गुंतलो आपण. वापस आलोय. एवढं बरं झालं वापस तिथून चालू झाला. चला आता इथून पुढं जाऊ आपण. पुढं जाऊन बघू यार आणखी कसे कसे लेवल आहे. हे लेवल थोडं वाटलं मला हार्डसारखं, कारण की हे कळतच नव्हतं नेमकं फसवण्यासाठी आहे का कशासाठी.
या साईडला पण आलो यार, लईच लावलेले यार ते. हे नक्की प्राण्यांना मारण्यासाठी किंवा लोकांना मारण्यासाठी. आता हे लाकडाचं काय करायचं आहे, हे याच्यात फेकून पाहू आता. हे उघडलेले आहे ना, जे बंद आहे त्याची नाही भीती आपल्याला, जे उघडेले त्याच्यापासून लांब राहणे किंवा त्याच्यावर लाकूड बिकूड फेकून आपण मोकळं होऊन जाऊ, म्हणजे ते बंद होऊन जातं लाकूड फेकल्यामुळे. आता वापस हे फेकून पाहू. ते बघा तीन चार चार होते ते डायरेक्ट. थोडक्यात वाचलो म्हणजे आपण. या साईडला तर डायरेक्ट जंप मार, मध्ये पण काही असतं ना. हे फेकून पाहिलं, इथं पण चार पाच पाच निघाले, पाच नाही सहा होते डायरेक्ट. बरं आपण हे फेकून पाहिलं, काहीतरी फळ आहे त्या झाडाचे, हे फेकून पाहू आपण एक एक, म्हणजे काही राहिलं पानांमध्ये तर आपण सावध तरी होऊन जाऊ यार, वाचेल आपला जीव, मरणार तर नाही आपण. आणखी एक फळ आणलंय खाली, याला फेकून पाहतो यार त्या साईडला. तेव्हा त्या साईडला पण तीन चार होते, डबल वाचलो आपण. आता त्या साईडला वरून जायचं वाटतं आपल्याला, ते लाकडं दिसताना त्यांना लटकून लटकून आपल्याला जायचं. अरे बरं झालं डबल फेकला आपण, आपल्याला त्या पानातनंच जाणं आहे. पुढं आणखी एक फेकून पाहायला लागेल त्या लाकडाच्या तिथं, ते आपल्याला जिथून वर चढायचं ना तिथं मला काहीतरी दिसतंय. तेव्हा एक होतं तिथं पण. आता वर जाऊ आपण, सगळे तर झालं सॉल्व, हे लेवल पण पार झालं आपलं. आता पुढं जाऊन बघू काय करायचं आहे. पुढं पळत पळत जाऊ आता आपण, लवकर जायचं आपल्याला, ते घर शोधायचं. नाही ते घराजवळ तर आलो आपण, भेटलं ते घर भेटलं, त्या घरात जाऊन बघू आता नेमकं काय, कोणी ना कोणी भेटेल आपल्याला असं मला वाटतंय. हे खिडकीमधून जाऊ शकतो आपण, या बॉक्सवर चढू आधी, मग खिडकीमधून जाऊ. चला आलो आपण या साईडला. ते टेबलावर जाऊन पाहू यार, काही असेल काही ना काही. ही बॉटल फोडून पाहिजे का, फुटते का? हा मग फोडून पाहू आपण. अरे ही बॉटलच फुटली नाही, आपल्यापेक्षा मोठी ती बॉटल येणार आहे. आपली ताकद बी किती लागणार आहे त्याला फोडण्यासाठी. आता आपण दुसऱ्या रूममध्ये आलो आहे, अटकून गेलो होतो आपण दरवाजात. आता इथून पुढे जाऊ. पुढे आपण कुठं चाललो आहे? हे खाली बेसमेंटमध्ये आलो आपण. वेगळंच दिसतंय यार बेसमेंट पण, याच्या पायऱ्या पण तुटलेल्या आहे.
आता इकडं कुठं यार, इकडं काहीच दिसत नाही. इकडं आलो आलो का आपण आपण बघू काही ना काही. हा यार एक जण भेटलं कोणीतरी, ते काहीतरी खेळू राहिलं असं वाटतंय की त्याला पॅक केलेलं आहे कोणीतरी. पुऱ्या फळ्या ते मारल्या याने, ती फळी तोडू शकतो. अरे त्याचं हँडलच तुटलं यार. काहीतरी आणखी पाहायला लागेल, काही दिसतं का दुसरं काही. त्याला बाजूला करा रे, बघू यार. इकडं तर काही दिसत नाही यार. हे कुऱ्हाडने होऊ शकतं, काही माहिती नाही. पहिले आपण चेक करू हाताने होतं का नाही, मग पाहू कुऱ्हाडने होतं का नाही. हाताने चेक करू पहिले आपण. हाताने तर काहीच होत नाही यार, ती फळी पण हालायला तयार नाही आणि आपण पण मध्ये नाही जाऊ शकत तसं. कुऱ्हाडच घ्यायला लागेल आपल्याला आता. बघू उडी तर मारून बघू यार, आली तर आली हातात. आली आली हातात तर आली, आता खाली वडायला लागेल. खाली पण पडली आता. हळूहळू नेऊ आपण तिकडं आणि तोडून पाहू, तुटतं का नाही ते तर कळेल. तोडून पाहू ते लाकूड. आता त्या साईडला जायचं आहे ना आपल्याला, त्याला पण सोडवायला लागेल यार. हाय कोण ते नेमकं मला समजत नाही. तेव्हा घाबरलं ते, टेबल खाली घुसलं लपून. कोण आहे कोण नेमकं, आपल्या वाणीच आहे पण पूर्ण हाईट पण तशीच आहे, दिसायला पण तसाच दिसतोय. आणखी तोडून पाहू यार, तुटतं का. आता तर काही तुटायला तयार नाही बाकीचं, जेवढं तुटलं तेवढं राहू देऊ. मध्ये जाऊ यार आता, सोडून दे बस, सोडून दे. बघू यार याच्यासोबत मैत्री करून पाहू आपण, मैत्री करतो का नाही. हा हात पुढं करू आपण त्याला येण्यासाठी. हात तर केला यार पुढं, येतोय हळूहळू येतोय. बघू मैत्री करतो का नाही. आला आला आला, केली वाटतं मैत्री आता आपल्यासोबत त्याने यार. ते बघ हात देतो आपल्याला. अरे धक्का देऊन पळाला आता. याला आता सोडणारच नाही यार मी. याच्या मागं पळू आपण आणि याला आपण धरू आता. धक्का कस काय दिला यार त्याने. बघू यार आपण दोघंच आहे इथं. त्याला नक्की माहिती असेल या घरात नेमकं कुठं काय आहे कुठं काय नाही. काही ना काही भेटू शकतं आपल्याला घरातनं खायला त्याला काही ना काही. त्याच्या मागं मागं जाऊ आपण पण, त्याला धरायलाच लागणार आहे आपल्याला. तो बघू बघू आता तो कुठं नेतो आपल्याला ते. त्याला पकडला गेला तर विचारू तर शकतो आपण नेमकं जायचं कुठं आहे काय आहे काही नाही, घराचे डोर्स किती आहे, काही ना काही असेल नेमकं इथं. अरे तो एवढ्याशा खिडकीमधून गेला यार तो, या टेबलावर चढून. तो आपल्यापेक्षा जास्त पळणार वाटतोय. इथं येऊन का बरं थांबला? ते वडतो का बरं यार? त्याला वर जायचं वाटतं इथून. बघू आता मैत्री करतो की नाही. तयार झाला यार मैत्री करायला. त्याचं म्हणणं आहे की हे वडू लाग मला. त्याला वडू लागू कोणी, जाऊ द्या वडू लागतो यार. बघू काय नेमकं वडल्यावर काय होणार आहे मला ते व्हायचं आहे. वडून तर भाऊ हे काहीतरी येतं यार खाली. अरे हे काय आलं, सीडी आली यार. म्हणजे वर जाण्यासाठी सीडी आली आपल्याला.
वर जाऊन पाहायला लागेल वर नेमकं आहे काय. अश बूट कोणाचा होता यार, फेकून दिला जाऊ तिकडं. वर जाऊन पाहू आपण. अरे वर कसं काय जाता येत नाही, सुटून गेली सीडी हातात ना. अरे मागून नाही, मागून नाही, पुढूनच जायचं आपल्याला. चाल चाल हळूहळू जाऊ यार, जास्त काही नको, कारण की तू पण लय भारी आहे. तर वर तर सगळं सामानच दिसतं यार, जायला तर जागाच दिसत नाही कुठून. इथून जाणार कुठून यार, काही रस्ता पण दिसत नाही, काही डोर पण दिसत नाही. नेमकं कुठून कुठं जायचं आहे तेच कळत नाही आता. इथून बघू साईडनं कुठून जागा आहे का? नाही, साईडनं पण जागा दिसत नाही काही. आता कुठून जायचं बघू. या पेटीला धक्का देऊन पाहू यार, ते टेबलकडनं जाऊ शकतो आपण असं मला वाटतं. टेबलला टेकला टेकला, हे पेटीवर चढून पाहू आणि टेबलवर. हा जमलं जमलं, हे पण जमलं यार. आता त्या साईडला एक चावी दिसते काहीतरी यार, कोणत्या डोरची त्याने माहिती. ती काढण्यासाठी काहीतरी लागेल आपल्याला. हे खांब्याला पहा, काहीतरी हँडलचं चिन्ह आहे, काहीतरी चाक टाईप आहे आणि त्याच्यात काहीतरी हँडल लावायचं आहे, मग फिरवायचं असं मला वाटतं. अरे ही उडी तर फेल गेली यार, टेबलपर्यंत हातच नाही गेला. आता डबल मारू. यावेळेस पोचला, यावेळेस पोचला हात. आता आपण त्या साईडला कसं जाणार, खालून जागा दिसते काहीतरी, खाली बसून जायला लागेल आपल्याला त्या साईडला. त्या साईडला जाऊन बघू आणखी काय काय भेटतं आपल्याला ते. चला हळूहळू जाऊ. अरे इथं पण एक जण, एक बॉडी इथं पण यार. हे वडून घेऊ हँडल यार, या हँडलची, अरे हातच आला यार हँडलचं इथं. खतरनाकच आहे यार, डेंजरच वाटतं यार थोडं मला. आता इथून पुढं जाऊ आपण, हँडल घेऊन जाऊ तिकडं. हँडल तर नेऊन देऊ यार, फिरून तर पाहू आपण नेमकं काय होतं ते. चावी भेटते का नाही भेटते ते पण कळेल ना आपल्याला. या साईडला तर आलो आपण. हँडल तर फिरवतो यार, नेमकं कसं काय करायचं नेमकं. याच्यावर चढून आपण चावी तर खोल घेऊ शकतो यार. बरोबर आहे बरोबर आहे, याच्यावर चढायला लावत होता तुम्हाला. अरे थोड्यावर न उकली यार चावी. वापस चढू आपण, तो वर करेल. यावेळेस चावी घ्यायलाच लागेल काही बी करून. येऊन जा येऊन जा येऊन जा येऊन जा, मार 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 मार, उडी मार. यावेळेस लटकलो लटकलो. अरे चावी खाली पडली, हातात न म्हणजे हात सुटून गेला पण चावी पडली गेली. तर बाकीचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. भेटूया पुढच्या भागात. बाय बाय सर्वांना. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेल आयकॉन दाबा. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये भाग दोनमध्ये. चला तर बाय बाय.